आज आपण लहान मुलांच्या आवडीचा मस्त असा खाऊ बनवणार आहोत. तर इथे मी बनवते आहे ड्रायफ्रूट बाईट्स किंवा ड्रायफ्रूट चॉकलेट. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओट्स घेतलेला आहे. तर हा इन्स्टंट ओट्स आहे. त्यानंतर दहा ते बारा बदाम आहेत, दहा ते बारा काजू आहेत आणि पाव वाटी जवस घेतलेला आहे. तर जसं की जवस हे खूप पौष्टिक असतं आपल्या शरीरासाठी, त्यामुळे इथे मी पाव वाटी जवस घेतलेला आहे. तर आता आपल्याला एका पॅनमध्ये काजू आणि बदाम जे आहेत ते सुरुवातीला छान हलके असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर काजू आणि बदाम छान असे ड्राय रोस्ट केल्यामुळं अतिशय मस्त ते क्रंची होतात आणि खायला पण चॉकलेट छान लागतं. तर इथे हे याला मी छान असं भाजून घेतलेलं आहे दोन ते तीन मिनटं. आता काढून घेऊयात आणि सेम पॅनमध्ये आपल्याला जवस आणि ओट्स पण छान एकत्रित भाजून घ्यायचं आहे. असं सर्व पदार्थ छान असे भाजल्यामुळे त्याची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे चॉकलेट जे आहे ते जास्त दिवस टिकतं. आता हे पण भाजून झालेलं आहे. आता आपल्याला काजू, बदाम, जवस आणि ओट्स एकत्रित थंड करून घ्यायचं आहे आणि याची पूड पण करून घ्यायची आहे. तर सोबतच इथे मी बाइंडिंगसाठी खजूर घेतलेला आहे. तर खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एक वाटी खजूर घेतलेला आहे आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे मी जवस, ओट्स, काजू आणि बदामाची पावडर बनवून घेतलेली आहे आणि आता यामध्येच आपल्याला हा बिया काढलेला खजूर टाकून घ्यायचा आणि छान मिक्सरमधनं एकत्रित एकजीव करून घ्यायचा आहे. तर खजुरामुळे बाइंडिंग होतं आणि जसं की यातले सर्व पदार्थ जे आहेत ते खूप पौष्टिक आहेत. आपण असंच हे पदार्थ खात नाही, पण असं चॉकलेट कोट करून दिल्यामुळे मुलांना खूप आवडतं आणि ते अगदी आवडीने खातात. आता एका ताटाला मी तूप वगैरे काहीच लावलं नव्हतं, असंच आपल्याला हे व्यवस्थित छान असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे मी एक वाटी डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं होतं आणि त्याला डबल बॉयलरने मेल्ट करून घेतलेलं आहे. आणि चॉकलेट मेल्ट झालं की या पद्धतीने आपल्याला ते या मिश्रणावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला फ्रीजमध्ये साधारण एक ते दोन तास सेट करून घ्यायचं आहे. तर एक ते दोन तास मी याला छान सेट करून घेतलेला आहे. याच्या कडा आता आपण काढून घेऊयात, कारण आपल्याला हे चॉकलेट डिमोल्ड करून घ्यायचं आहे. छान सेट झालेलं आहे. अगदी चांगलं सेट झाल्यानंतरच आपल्याला हे चॉकलेट डिमोल्ड करायचं आहे, नाहीतर चॉकलेट जे आहे ते तुटू शकतं. त्यामुळे व्यवस्थित त्याच्या कडा मी सोडवून घेते सुरुवातीला आणि हे आपण डिमोल्ड करून घेऊयात. अतिशय सहज हे डिमोल्ड होतं आणि ताटाला खाली तूप, तेल काहीही लावण्याची आवश्यकता नाही आहे. मस्त हे लगेचच ताटापासून वेगळं होतं. आता हे जे एक्स्ट्राचं उघळलेलं चॉकलेट होतं, जे एक्स्ट्राचं होतं ते काढून घेऊयात आपण.
कट करून घेऊयात आणि त्यानंतर याचे आता पीसेस करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही आकाराचे याचे पीसेस तयार करून घेऊ शकता. मी नॉर्मली चौकोनी आकारामध्ये याला कट करून घेते. लहान मुलं शक्यतो जवस असंच खात नाहीत किंवा चटणी देखील त्याची बऱ्याच जण खात नाही, पण चॉकलेटमध्ये जर का तुम्ही त्यांना असं करून दिलं तर ते अगदी आवडीने खातील आणि चवीला पण हे खूप छान लागतं आणि खूप पौष्टिक आहे. तर हे एकदा जरूर करून मुलांना तुम्ही देऊ शकता. आता जसं की मुलांना शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत तर तुम्ही त्यांना हे करून एका बरणीत भरून ठेवू शकता. मुलं येता जाता केव्हाही हे घेऊन खाऊ शकतील. तर छान असे याचे पीसेस करून घेतलेले आहेत. सो या पद्धतीने हे जे चॉकलेट आहे हे घरच्या घरी एकदा नक्की करून बघा. तुमच्या मुलांना, घरातल्या सर्वांना हे नक्की आवडेल. तुम्हाला जर माझी आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपी.